अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताटरकणा टणकपाट. वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे. देहा फुटले बारा फाटे, अंगावरचे पिकले काटे. आबाळात खुपसून बोटे, बाभूळ झाड उभेच आहे. अंगावरची लवलव मिटली, माथ्यावरची हळद विटली, छाताडाची ढलपी फुटली, बाभूळ झाड उभेच आहे. जगले आहे जगते आहे, काकुळतीने बघते आहे, खांद्यावरती सुतारांचे घरटे घेऊन उभेच आहे. टक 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 चिटरफटर चिटरफटक, सुतार पक्षी म्हाताऱ्याला सोलत आहे, शोषत आहे, बाभूळ झाड उभेच आहे. आठवते ते भलते आहे, उरात माझ्या सलते आहे, आत काही कळते आहे, आत फार जळते आहे. अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताटरखणा टणकपाट, वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे, बाभूळ झाड उभेच आहे.